त्याचा मार्ग सांगा, देवप्राप्तीचा उपाय सांगा. आणि मग राष्ट्रसंतांनी सगळ्यांना त्या ठिकाणी बसवलं. म्हणजे ऐका, तुम्हाला देवप्राप्तीचा उपाय सांगतो. आणि सुरुवात केली. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. ते लोक डोक्यावर हात ठेवायला लागले, महाराज दुसरं सांगा ना, दुसरं दुसरं सांगा. म्हणे काय हरकत नाही का. नमश्री शंकरानंद गुरुपादांबुजन म्हणे सविलास महामोह ग्राह ग्रासेक कर्मणे. म्हणे हेही समजणार नाही, पुन्हा दुसरं काहीतरी सांगा, सोपा करून सांगा. म्हणे काय हरकत नाही, हे संस्कृत आहे, कठीण जात असेल कदाचित, म्हणून ज्ञानेश्वरी उघडली आणि सुरू केलं. जय जय वशुद्धे उदारे प्रसिद्ध अनवरतानंद वर्षतीये विषय वयाडे मिटे जिल्ह्या नुटिटाती ते तुझे गुरुकृपा दृष्टी निर्वेश होय तरी कवना ते पा तापू पोळी कैसिनी वशो कुजाळी जरी प्रसाद रस कल्लोळी पर्ये देसी तू योग सुखाचे सोळे सेवका तुझे स्नेहाळे स्वयंसिद्धीचे लळे पाळीसी तू आधार शक्तीच्या अंकी वाढविसी कौतुके हृदयाकाश परकी पर्ये देसी निजे प्रत्यक ज्योतीची व वाढणी. हा बरंच झालं. ते लोक डोकं खाजवायला लागले. महाराज म्हणतात का समजलं नाही? म्हणे महाराज इतकं कुठं समजणार आहे, हे नाही समजणार आम्हाला, एकदम सोप्यातला सोपा मार्ग सांगा की ज्या रस्त्यानं आम्हाला देव प्राप्त होईल. मग ऐका बाबा, तुम्हाला सोप्यातला सोपा रस्ता सांगतो, जो रस्ता संतांनी गरजून सांगितलेला आहे अभंगाच्या पहिल्या चरणात.
संत कर दुनिया सांगे, संत कर दुनिया सांगे,
संत दुनिया सांगे, संत दुनिया सांगे,
सांगे, जावे त्यांच्या मागे मागे, जावे त्यांच्या मागे मागे, तेथे ठेवोनी विश्वास, तेथे ठेवोनी विश्वास,
त्यांच्या मागे मागे जावे त्यांच्या मागे मागे, तो तेथे ठेवोनी विश्वास, तेथे ठेवोनी विश्वास.
म्हणे ऐका, सोपा उपाय सांगतो, ऐका. काय करा, जावे त्यांच्या मागे मागे. तुम्हाला जर देव प्राप्त करायचं आहे ना, त्यांच्या मागं मागं जा, तुम्हाला देव प्राप्त होईल. आता त्या ठिकाणी बसलेले लोक आहेत, ते विचार करायला लागले, ते साधक विचार करायला लागले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात संतांच्या मागं मागं जा. मग महाराष्ट्रात कोण कोण संत झालेत? ज्ञानोबाराय, तुकोबाराय, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, नामदेव महाराज, एकनाथ महाराज, सगळ्या संतांची लिस्ट काढली आणि विचार केला, अरे जे संत, ज्या संतांच्या पाठीमागं तुकोबाराय जायला सांग, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जायला सांगतात, त्या संतांनी तर काहींनी समाधिस्थ झाले, काही वैकुंठाला, काही काही आपल्या मुक्कामाला पोहोचले. मग जावं कोणाच्या पाठीमागं, हा विचार त्यांच्या मनामध्ये आला, विचार त्यांच्या मनामध्ये आला. कारण संतांचे शब्द सरळ जरी दिसत असले तरी त्यांचा अर्थ फार गहन असतो. कारण सूर्य इथून पाहताना एकदम छोटासा दिसतो, एकदम छोटासा. हा, माऊली वर्णन करतात, बिंब जरी बचकेची एवढे परी प्रकाशा त्रैलोक्य थोकडे, शब्दाची व्याप्ती तेने पाडी अनुभवावी. तशी संतांच्या शब्दाची व्याप्ती फार मोठी असते. सर्वसाधारण माणसाच्या बुद्धीचा विषयच नाही संतांच्या आणि अभंगावर चिंतन करणं. आपलं सुद्धा आपण मात्र काहीतरी पुण्य असेल तेव्हा त्यांच्या अभंगावर बोलायला मिळतंय का? जावे त्याच्या मागे मागे याचा अर्थच उलगडत नाही, याचा अर्थच उलगडत नाही. ते समाधिस्थ झाले, माऊली समाधिस्थ झाले, नामदेव महाराज समाधिस्थ झाले. जावं कोणाच्या पाठीमागं याचा विचार पडला, कसं जावं त्यांच्या पाठीमागं. काही काही गोष्टींचा ज्या ठिकाणी शब्दार्थ लागत नसेल त्या ठिकाणी लक्ष न करावी लागते, हा नियम आहे. ज्या ठिकाणी शब्दाचा अर्थ उलगडत नसेल त्या ठिकाणी त्याची लक्षणं केली पाहिजे, हा नियम आहे. जसं व्यवहारात सुद्धा आपण बोलताना वेगळं बोलतो आणि वागतो वागतो वेगळं. उदाहरण सांगायचं झालं तर आपण नेहमी म्हणतो पायात बूट घाल, म्हणतो का नाही? मग मला सांगा, पायात बूट घाल म्हणतो, पण नक्की आपण पायात बूट घालतो का बुटात पाय घालतो? बुटात पाय घालतो. पण बोलताना आपण पण लक्ष ना करतो ना आपण, अंगात शर्ट घाल, मग आपण अंगात शर्ट घालतो का शर्टात अंग घालतो? जाऊ द्यायचे जवळचं जे करता करून पाहता येईल असं. डोक्यात टोपी घाल, मग आपण डोक्यात टोपी घालतो का? शब्दार्थ जर घ्यायचा असला तर विळा आणावं लागेल, त्या डोक्याला कापावं लागेल, त्याच्यामध्ये काय करावं लागेल, टोपी घालावं लागेल, नाही का? पण तसं नाही, डोक्यात टोपी घाल म्हटलं की आपण टोपीत डोकं घालतो, लक्षणा करतो, डोक्यात टोपी घालत नाही. डोकं टोपी करताय का टोपी डोक्या करताय? हा, टोपी डोक्या करताय, डोकं डोकं हे परमार्थात डोकवण्या करताय. विठ्ठल विठ्ठल. याच्याही पुढे सांगू, प्रत्येक गावामध्ये नळ योजना आलेली आहे, नळ योजना आलेली आहे, प्रत्येकाच्या घरी नळ आहे. मग नळात पण पाणी आलं की माणसं काय म्हणतात, नळ नळ आले. कुठं गेले होते? गेले होते का कुठं? जाग्यावरच होते, पण माणसं म्हणतात नळ आले. वास्तविक आलं काय? पाणी आलं. बरं, पाणी थांबलं की माणसं काय म्हणतात, नळ कुठं? शाळेत, सासूरवाडीला, कुठंच गेले नाही, ते जातही नाही आणि येतही नाही. पण मात्र बाईला जरी नळ गेले म्हटलं आणि आले म्हटलं तरी काही फरक पडत नाही. नळ आले म्हटलं की बाई अंदरून घागर घेऊन येते, लक्षणं करते. ज्या अर्थी नळ आले त्या म्हणतायत त्या अर्थी या नळात नळ नाही आले, नळामध्ये काय आलं, पाणी आलं. ही लक्षणं करावी लागते. तसंच जावे त्याच्या मागे मागे याची लक्षणं करायची असेल तर लक्षणं कशी करावी लागेल ऐका.
भगवंतांनी सांगितलेलं आहे, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. तरी तनुमिन मनोजीवे चरणासी लागावे अगरवता करावे दास्य सकळ. म्हणजे वचन न मोडी बोलिले ते संत ज्याप्रमाणे बोलले त्यांचं वचन न मोडता त्यांनी जे आचरण केलं, जे विचार आपल्याला सांगितले त्या विचारावर चालणं, त्यांचं आचरण आपल्या जीवनामध्ये आत्मसात करणं, याला म्हणतात जावे त्यांच्या मागे मागे. विठ्ठल विठ्ठल. त्यांनी जो आपल्याला मार्ग सांगितला, त्यांनी जो आपल्याला रस्ता सांगितला, त्या रस्त्यावर चालणं म्हणजे त्यांच्या मागे मागे चालणं आहे. त्यांनी जे विचार आपल्याला सांगितलेले आहेत त्या विचारावर आपण चालणं म्हणजे त्यांच्या मागं मागं जाणं आहे. त्यांनी जो आचार करून आपल्याला दाखवलेला आहे त्या आचारावर आचाराचं अनुकरण करणं याला म्हणतात त्यांच्या मागे मागे जाणं. मग काय विचार संतांनी सांगितले आपल्याला, तर ऐका, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. हे विचार आपल्याला सांगितले. बाबा या जगात जेवढे प्राणी आहेत, जेवढे जीव आहेत, सगळे देवांचा अंश आहे आणि म्हणून कोणत्याच जीवाचा आणि त्या ठिकाणी मत्सर आपल्या जीवनामध्ये घडू नये हा विचार त्यांनी सांगितलेला आहे. का? कारण विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. हा लक्षात ठेवा, सगळ्या प्राणी मात्रांमध्ये देव बसलेला आहे हा विचार संतांनी आपल्याला सांगितला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, चिटी से अणु परमाणु बना सब जीव जगत का रूप लिया. लक्षात ठेवा, या जगतातला प्रत्येक जीव सजीव असो की त्याला देव म्हणा, ही संतांनी आपल्याला शिकवण दिली. आणि आपली संस्कृती सुद्धा तशीच आहे, आपली हिंदू संस्कृती तशीच आहे. प्रत्येक प्राणी मात्रात देव पाहणारी संस्कृती आहे. लक्षात ठेवा, आपण झाडाची सुद्धा पूजा करतो नाही का, कधी वडाच्या निमित्तानं, कधी पिंपळाच्या निमित्तानं, कधी आवळीच्या निमित्तानं, तर रोज तुळशीच्या निमित्तानं आपण झाडांची सुद्धा पूजा करतो, पशूंची सुद्धा पूजा करतो. कधी पोळ्यामध्ये बैलाच्या निमित्तानं गाईची पूजा करतो, कधी खंडोबा समजून कुत्र्याला आणि त्या ठिकाणी देव समजून त्याची पूजा करतो. आपली संस्कृती चराचरात देव पाहणारी आहे, चराचरात देव पाहणारी. एवढंच नाही, ज्याच्यापासून धोक धोका आहे अशा नागाची सुद्धा नागपंचमीला आपण पूजा करतो. ही आपली संस्कृती आहे. पूर्वी खेड्यापाड्यामध्ये मृग नक्षत्र आलं का एक लाल किडा निघत होता, लाल किडा, लाल, त्याला आमच्या इकडे गोसाई म्हणत होते, गोसाई नावाचा किडा. शेतकरी मृग नक्षत्राच्या दिवशी त्याची पूजा करायची. किड्याची सुद्धा पूजा करण्याची पद्धत आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या संस्कृतीमध्ये आहे. आणि म्हणून संतांनी सांगितलं, बाबा चराचरात देव पहा. ज्यावेळेस आपल्या अंतःकरणामध्ये ती वृत्ती निर्माण होईल, ज्यावेळेस आपण त्यांच्या मार्गावर चालू, त्यावेळेस काय होईल, तर देव होतसे सोयरा.
सोयरा
म्हणून जावे त्यांच्या मागे मागे, त्यांच्या मागे मागे चला. त्यांनी जो विचार आपल्याला सांगितलेला आहे त्या विचारावर आपण जर चाललो तर त्यांच्या मागे मागे जाणं हे या ठिकाणी साध्य होईल. आणि म्हणून जावे त्यांच्या मागे मागे, त्यांच्या विचाराच्या मागे जा, त्यांच्या आचाराच्या मागे जा. महाराज त्यांच्या मागे जात असताना काही नियम आहेत का? म्हणजे नक्कीच नियम आहे, नियमाशिवाय कोणतीच गोष्ट नाही. म्हणजे काय नियम आहे? अभंगाच्या दुसऱ्या चरणात,
तेथे ठेवोनी विश्वास, तेथे ठेवोनी विश्वास, तेथे ठेवोनी विश्वास, आ तेथे ठेवोनी विश्वास,
तेथे ठेवूनी विश्वास, तेथे ठेवूनी विश्वास, तेथे ठेवूनी विश्वास, तेथे ठेवूनी विश्वास.
चित्ती करावा अभ्यास, चित्ती करावा अभ्यास, तेथे ठेवोनी विश्वास,
तेथे ठेवणी विश्वास,
तेथे विश्वास, तेथे ठेवोनी विश्वास.
तेथे ठेवणी संतांच्या मागं चालत असताना काही नियम सांगितले, त्याच्यामध्ये पहिला नियम सांगितला तेथे ठेवणी विश्वास. त्या ठिकाणी तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. संतांच्या वाक्यावर, संतांच्या आचरणावर तुम्ही काय केलं पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे. कारण विश्वास फार महत्वाचा आहे, फार महत्वाचा आहे. विश्वास हा परमार्थातला दागिना आहे. जर विश्वास नसेल आणि कितीही परमार्थ केला असेल तरी तो परमार्थ सिद्धीला जाईल सांगता येत सांगता येत नाही. म्हणून परमार्थामध्ये काय पाहिजे, विश्वास पाहिजे. बाकीचं सगळं पुन्हा पुन्हा येईल, पण विश्वास पुन्हा पुन्हा येत पुन्हा पुन्हा येत नाही. आमचे गुरुवर्य नेहमी नेहमी दृष्टांत सांगायचे, बाबा धन, ज्ञान आणि विश्वास एका जागी राहत होते. कदाचित शिकण्याकरता वगैरे असेल, एका एका कॉलेजमध्ये असेल. तसे तीन गावचे तीन होते, तीन जिल्ह्यातले तीन होते, पण एकत्र राहायचे. बरेच दिवसापर्यंत एकत्र राहिल्यानंतर त्यांना निरोप घ्यायची वेळ आली, एकमेकापासून दूर व्हायची वेळ आली. त्यावेळेस तिघही उदास झाले. पण सांगितलं धनानी, काळजी करू नका रे, ज्या ज्या वेळेस माझी आठवण येईल ना तुम्हाला त्या त्या वेळेस एखाद्या श्रीमंताच्या घरी जा, नाही तर मग बँकेत जा, माझी तुम्हाला भेट झाल्याशिवाय राहणार राहणार नाही, भेटील मी त्या ठिकाणी तुम्हाला. ज्ञानाने सांगितलं, बाबा माझी जर आठवण आली ना तर कधी कथा कीर्तनामध्ये जाऊन बसा, त्या ठिकाणी माझी तुम्हाला काय होईल, भेट होईल. विश्वास काहीच बोलत नाही, खाली मान टाकलेली आहे. धनाने विचारलं, बाबा विश्वासा का बोलत नाहीस रे तू? विश्वासाने सांगितलं, दादा आता तुमच्याजवळ आहे ना, माझा त्याग करू नका, कारण तुम्ही जर माझा त्याग केला, मला जर दूर केलं तर मी पुन्हा कधी तुम्हाला भेटणार भेटणार नाही. आणि म्हणून विश्वास फार महत्वाचा आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, भक्तिवंते परमार्थामध्ये विश्वास कसा असावा, एका अभंगामध्ये फार सुंदर वर्णन केलेलं राष्ट्रसंतांनी. पहा, करीन करीन तुझी प्रेम भक्ती, पुसोनिया संती मार्ग तुझा. याच्याही पुढे सांगतात, जीवे कुरवंटी ओवाळून प्राण, देह हा सांडीन ना मी तुझ्या. एखादी वेळा परमार्थ करताना देह तुझ्या नावावरून ओवाळून टाकावाची गरज पडली तो सुद्धा टाकीन, जीव सुद्धा ओवाळून टाकीन. धरिला विश्वास तुझ्या पायी देवा, न सोडी केशवा. लक्षात ठेवा, हा विश्वास परमार्थामध्ये असला पाहिजे. म्हणून विश्वास आणि दुसरं चित्ती करावा अभ्यास. चित्तामध्ये अभ्यास केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. कशामध्ये केला पाहिजे? चित्तामध्ये केला पाहिजे. काही साधक म्हणतात, महाराज दहाच मिनिटं झाले, लवकर शिल्लक राहील, लवकर लवकर सांगा. असे नाही म्हणत साधक. साधक म्हणतात, महाराज चित्तामध्ये अभ्यास करा म्हणता, पण चित्त तर चंचल आहे ना, चंचल आहे. मोठमोठ्यांना या चित्ताने आणि त्या ठिकाणी ग्रस्त केलेलं आहे. अर्जुनासारखा महारथी तो सुद्धा म्हणतो चंचल मी मन कृष्ण. एवढंच नाही, जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, देवा काय करू, आवरल्या आवर आवरल्या जात नाही, इतकं चित्त चंचल आहे. देवा आमच्याकडून या चित्ताला आणि सांभाळणं शक्य नाही, म्हणून ठाव देई चित्ता राखे पायापाशी. किंवा माझे चित्त तुझे पायी राये ऐसे करी काही, धरून या बाई भवा तारी दात्वरा. मोठमोठ्यांना या चित्रांनी ग्रस्त केलं. मग महाराज तुम्ही म्हणता चित्तामध्ये अभ्यास करा, शक्य आहे? इतक्या मोठ्या मोठ्यांना या चित्तांनी जर त्रस्त केलं असेल तर आमच्यासारख्या सर्वसाधारण माणसाची काय अवस्था आहे? संतांनी सांगितलं, राष्ट्रसंत म्हणतात काळजी करू नका, जरी हे चित्त चंचल आहे पण या चित्ताचं एक चांगलं आहे. म्हणजे काय चांगलं आहे? हे चित्त जिथं लावलं तिथं लागते, जिथं लावलं तिथं लागते. या चित्ताला जर तुम्ही संसारात लावलं ना, या चित्ताला जर तुम्ही संसारात लावलं तर त्या संसारात लागल्यानंतर हे चित्त परमार्थ आठवू देत नाही, परमार्थ आठवू देत नाही, भक्ती आठवू देत नाही, देव आठवू देत नाही. संसार संसारात हे चित्त लावलं आपण की मात्र देव नाही, धर्म नाही, काहीच आठवू देत नाही, फक्त संसार आणि संसार, दुसरं काही नाही. आणि हे चित्त जर तुम्ही परमार्थाकडे लावलं, हे चित्त जर तुम्ही देवाकडे लावलं तर मात्र राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, मन रंगले
हरिनामे,
मन रंगले हरिनामे, बंद झाल्या विषयावर मी, बंद झाल्या विषयावर मी.
बंद झाल्या बंद झाल्या बंद झाल्या विषयावर मी.
मन रंगले हरिनामे. भगवंताच्या नामामध्ये जर हे चित्त रंगल्या गेलं तर बंद झाल्या विषयावर मी. म्हणून या चित्ताचं एक चांगलं सुद्धा आहे, जिथं लावलं तिथं लावते लागते. आणि म्हणून तुम्ही हे चित्त परमार्थात लावा ना, अभ्यास करा. म्हणजे काय अभ्यास करावा महाराज? राष्ट्रसंतांनी काय अभ्यास सांगितला परमार्थामध्ये? तर ऐका, ध्यान करा आणि प्रार्थना करा. या चित्तामध्ये काय करा? ध्यान करा आणि प्रार्थना करा. देवाचं ध्यान करा. पण तुम्ही संसाराचं ध्यान करताय, लक्षात ठेवा, संसार हा दोषाचा उकिरडा आहे. तुमच्या चित्तामध्ये दोष काय येतो याचं कारण संसाराचं ध्यान तुम्ही केलेलं आहे. आणि म्हणून हे दोष आपल्या अंतःकरणातून जावं वाटत असेल ज्ञानस्वरूप परमात्मा, प्रकाश स्वरूप परमात्मा आपल्या अंतकरणामध्ये बसावा वाटत असेल तर तुम्ही या चित्तामध्ये ध्यान करा. ध्यान. काही साधक म्हणायला लागले, महाराज तुम्ही ध्यान करा म्हणता ठीक आहे, पण आम्ही ध्यानाला बसलो का देव तर आठवतच नाही, पण भलतच काहीतरी आल्याशिवाय राहत राहत नाही. बरोबर आहे, येणारच आहे. का? कारण विषयाच्या मालिन्यानं मलिन झालेलं चित्त याला शुद्ध करण्याकरता एकाएकी शुद्ध होत नाही, एकाएकी स्वच्छ होत नाही, याच्याकरता याला भगवंताच्या नामाने धुवून टाकावं लागते, धुवून टाकावं लागते. याच्यामधला असणारे कुविचार पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान सद्गुरु जोग महाराज की, वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज की. या चित्ताला, चित्त एकाएकी स्वच्छ होणार नाही, भगवंताच्या नावाने याला स्वच्छ करावं लागेल आणि याच्यामधले जे वाईट विचार आहेत, दुर्गुण आहेत ते बाहेर काढावं लागेल. आणि एकदा काय स्वच्छ झालं, एकदा काय स्वच्छ झालं की मग आपला अनुभव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, सुविचारो का मंच बनाया मन के पुष्प बिछा करके, दृढ निश्चय की चमर पकड़ कर, किंवा मधुर मधुर सोहम का बाजा अनाहत में बजवाया हूं. पाच मिनिट आहे.
हा अनुभव आणि आपल्याला सुद्धा प्राप्त होत असतो, पण त्याच्या अगोदर हे चित्त शुद्ध करावं लागतं. भगवंताच्या नामाने याला शुद्ध करावं आणि मग तो अभ्यास करावा. आणि तो अभ्यास करता करता संतांच्या वाङ्मयावर विश्वास असावा, देवावर विश्वास असावा, चित्ती करावा अभ्यास आणि तेथे असा ठेवणी विश्वास. लक्षात ठेवा, तो विश्वास दृढ असेल आणि आपला अभ्यास जर दृढ असेल तर देव होत असे सोयरा, देव आपला झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून महाराज म्हणतात तुम्हाला या परमार्थाच्या वाट वाटचालीवर चालत असताना दोन गोष्टी सांभाळाव्या लागेल. एक म्हणजे तेथे ठेवून विश्वास आणि दुसरी म्हणजे चित्ती करावा अभ्यास. अभ्यास करावा लागेल, कारण अभ्यासाला काय साध्य होत नाही. भगवान स्वतः वर्णन करतात. भगवान म्हणतात अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म भर्मो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वं सिद्धिम वाप्स्यसि. का विषकी आहारी पडे समुद्री पायवाट जोडे एकी वाग्बाप्म थोकडे अभ्यासे केले. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. म्हणून चित्ती करावा अभ्यास, चित्ती करावा अभ्यास, अभ्यास केला पाहिजे. महाराज हे पटलं, हे करावं, हे करावं. आणि काही या परमार्थामध्ये बाधक आहेत का? बाधक वस्तू आहेत की ज्यांचा त्याग करावा लागेल? होय बाबा, काही गोष्टी आहेत. म्हणजे कोणत्या? तर तिसऱ्या चरणात सांगतात, ऐका, पाळू नये आळसाशी नीती निद्रा भोजनाशी. आळसाला पाळू नये, कारण आळस हा माणसाचा खरा शत्रू आहे. आपण लहानपणापासून शिकतोय, आळस हा माणसाचा खरा शत्रू आहे आणि आळस हा परमार्थामध्ये बाधक आहे. आळस हा भगवत प्राप्तीला बाधक आहे. या आळसामुळे एखादी वेळा या जन्म मरण रूपी परंपरेमध्ये सुद्धा आपल्याला पडावं लागेल, दुःख भोगावं लागेल. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात आळशा तुझं भोवती किती जन्म घालावे आम्ही. जन्म मरणाला जर कारण हा आळस होत असेल तर या आळसामध्ये माणसानं पडू नये, आळसाचा त्याग करावा. दुसरं मिती निद्रा. मिती म्हणजे थोडं निद्रा केली घेतली पाहिजे, पण किती किती बारा तासातून चौदा तास किती झोपावं, किती झोपावं, थोडं झोपलं पाहिजे, थोडं झोपलं पाहिजे. चोवीस तासातून सहा तास झोप घेतली पाहिजे. घेतली नाही पाहिजे असं नाही, शरीराकरता उपयुक्त असेल तर तेवढी झोप घेतली पाहिजे. सहा तास सात तास झोप घेतली पाहिजे. पण माणसं दिवसाय झोपते, रातचे झोपते, नाही का, किती झोपते, इतकं नाही झोपलं पाहिजे. म्हणून राष्ट्र, मी नाही सांगत, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात मिती निद्रा, थोडं झोपलं पाहिजे गोलवो, अगदी थोडं थोडं झोपलं पाहिजे, मिती निद्रा. आणि भोजन किती केलं पाहिजे? भोजन स्वामीजी म्हणे वाढवा लागते, नाही साधना होणार नाही ना, पतनाला जावं लागेल. आणि म्हणून भोजन सुद्धा मिती असलं पाहिजे. तुकाराम महाराजांचं फार सुंदर प्रमाण आहे, किती असलं पाहिजे.
हरवी
युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार नसावी बासर निद्रा बहु भाषण.
नेम इंद्रिय नसावी बास भाषण.
परमार्थातले नियम सांगितले, कसं असलं पाहिजे जीवन जगताना, किती कसं जगलं पाहिजे. आणि तेच तुकडोजी महाराज सांगतात, बाबा कसं असलं पाहिजे? पाळू नये आळसाशी, मिती निद्रा भोजनाशी. निद्रा अल्प असली पाहिजे, भोजन अल्प असलं पाहिजे, थोडं जेवलं पाहिजे. किती जेवलं पाहिजे? आपल्याला साधनेमध्ये बाधा होणार नाही इतकं जेवलं पाहिजे. म्हणून तर साधू संतांनी वनामध्ये जाऊन, एकांतामध्ये जाऊन पाला पाचोळा खाऊन साधना केली. का? त्यांना माहीत आहे लोक का खाऊ घालत नव्हते, भरपूर खाऊ घालत होते, पण लोकांनी खाऊ घातलं असतं तर साधना काही होत होत नव्हती. आणि म्हणून पाळू नये आळसाशी, मिती निद्रा भोजनाशी. असं जर केलं तुम्ही, तुकडोजी महाराज म्हणतात असंच करा, मग असं केल्यानं काय होईल? देव होत असे सोयरा. एकदा संप्रदायाच्या नियमाप्रमाणे भजन करूयात. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. तुम्हाला देव आपलासा करायचा आहे ना, देव आपलासा करायचा नाही, मग एक काम करा, जावे त्यांच्या मागे मागे, त्यांच्या मागे मागे जा. त्यांच्या मागे मागे गेल्यानं काय होईल? देव होत असे सोयरा, देव सोयरा होईल. त्याच्यानंतर अजून काय करा, तेथे ठेवून विश्वास, तेथे विश्वास ठेवल्यानंतर काय होईल? देव होत असे सोयरा. चित्ती करावा अभ्यास, चित्ती अभ्यास केल्यानं काय होईल? देव होत असे सोयरा. पाळू नये आळसाशी, आळसाला दूर करा, त्यांना काय होईल? देव होत असे सोयरा. एवढंच नाही, मिती निद्रा घ्या, मिती भोजन करा, त्यांना काय होईल? देव होत असे सोयरा. असा थोडक्यात अभंगाचा भाव तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी मला पुन्हा एकदा निमंत्रित केल्याबद्दल सर्व अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ मोझरी यांचे आभार मानतो आणि झालेल्या त्या ठिकाणी सेवेला या ठिकाणी विश्रांती देतो. एकदा संतांचं भजन करा. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली,
जय जय ज्ञानेश्वर.
ओ जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.